हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त मजेत आहात ना? बघा, छान अशी देवपूजा झाली आहे. आता ना हळदीचं उंबरठ्यावर तर हळदीचं लेपन करत होती, पण आता तुळशीकडे पण हळदीचं लेपन करून अशी रांगोळी काढायला खरंच छान वाटतं, कारण रांगोळी पण छान दिसते. तर बघा, तुळशीकडे पण असं हळदीचं लेपन केलं होतं. उंबरठ्यावर तर केलंच होतं, पण तुळशीकडे पण आता करायला लागले, त्यामुळे खरंच बरं वाटतं, कारण त्याच्यावरच्या ना रांगोळ्या उठून दिसतात आणि मग कलरच्या रांगोळ्या काढायची पण गरज नाही पडत. बघा किती मस्त रांगोळ्या उठून दिसतात हळदीच्या लेपनावर. तर छान अशी बघूया तुळशीची उंबरठ्याची पूजा केली, त्याच्यानंतर देवपूजेला लागली. आणि खरं सांगते, जेव्हा ना अशा पूजा जेव्हा होतात ना, तर मन एकदम शांत आणि बऱ्याचशा अशा गोष्टी म्हणजे विस्मरणात गेलेल्या गोष्टी पण बऱ्याचशा गोष्टी आता आपल्याला आठवायला लागतात. आणि काय करायचं ना याचं पण आपल्याला म्हणजे म्हणतात ना, आपल्याला एखाद्या कधी कधी कळत नाही आपण काय करावं. तर बऱ्याचदा आपल्याला मन जर शांत असेल ना, तर बऱ्याच गोष्टींचा उलगडा सुद्धा होतो. छान अशी बघा देवपूजा केली. आज देवपूजेसाठी गोंडा आणि गुलाबाची फुलांचा वापर केला आणि आपल्या झाडावर तर सध्या जास्वंद थोडीफार का होईना पण फुलते आहे सध्या. गावाला आणि म्हणतात ना गाव मुंबई गाव मुंबई या नादामध्ये ना झाडांकडे थोडं दुर्लक्षच होत चाललंय. त्याच्यामुळे झाडांना वेळेवर पाणी देता येत नाही, काही खतं वगैरे देता येत नाही. पण तरी सुद्धा बघा झाडं जोमाने फुलं देत आहेत, कारण म्हणतात ना आपण केलेलं प्रेम कधी माणसं विसरतील पण पशुपक्षी किंवा जनावरं किंवा झाडं विसरत नाही. त्याच्यामुळे थोडा काळ जरी आपण त्यांच्यापासून दूर राहिलो तरी पण एकदा आल्यानंतर जेव्हा आपला स्पर्श त्यांना जाणवतो ना, मग त्या झाडांनाही कळतं की आपला माणूस जवळ आलेला आहे. हा माझा अनुभव आहे, मी असं बोलत नाही, पण मी बऱ्याचदा अनुभव घेतलाय. माणसांपेक्षा ना खरंच सांगते प्राणी मात्रांवरती म्हणजे मुक ज्या आहे पण त्यांना सजीव आत्मा आहे ना, अशी खरंच गोष्टी असतात ना त्या आपल्याला प्रतिसाद देत असतात. तुम्ही मार्क करा हे गोष्टी, म्हणजे कसं आहे ना, अनुभवातून या गोष्टी शिकतात. तर आज मी ना तुमच्यावर सगळ्या करवंदाच्या रेसिपी शेअर करणार आहे, कारण गावावर येताना हिरवी करवंद घेऊन आली होती. तर म्हटलं चला तुमच्यावर सगळ्या करवंदाच्या रेसिपी शेअर करते. बऱ्याचशा रेसिपी तुम्हाला माहिती असेल, काही रेसिपी तुमच्यासाठी नवीनही असतील. तर पहिली बघा थोडी करवंद मी घेतली आहे, जी मिठाच्या पाण्यामध्ये फक्त धुवून घेते आहे, कारण करवंदांना डीग असतो आणि अशी बघा घाण असते, म्हणजे ते दांडे वगैरे असतात, तर ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्याच्यानंतर पहिला पदार्थ बनवते ते मी करवंदाची चटणी. तुम्ही बऱ्याचदा कैरीची, लिंबाची, चिंचेची चटणी खाल्ली असेल, तर करवंदाची चटणी छान लागते. पण करवंद थोडी जर आंबट असते ना तर खाऊन बघा, तर थोडी घ्या, कारण कैरी खूप आंबट, म्हणजे कैरीपेक्षा करवंद खूप आंबट असतात, त्यामुळे चटणी कधी कधी खूप आंबट होते. तर चटणीसाठी जे आपलं नॉर्मल कैरीसाठी जे सामान लागतं तेच घ्यायचं आहे. छान अशी मिक्सरला बघा चटणी केली.
त्याच्यानंतर दुसरा पदार्थ आहे ते आहे, हे सर्वांसाठी नवीन असेल कदाचित, करवंदाचं सरबत. आणि माझ्या मिस्टरांना हे सरबत खूप आवडलं. मी पहिल्यांदा त्यांच्यासाठी केलं, मी खाल्लंय बऱ्याच वेळा, सॉरी पियाली आहे मी बऱ्याच वेळा, पण त्यांच्यासाठी पहिल्यांदाच केलंय. तर थोडी करवंद ना अशी बॉईल करून घ्यायची आणि लगेच होतात, 5-10 मिनिटात करवंद बॉईल होतात. आणि मग आपलं जे पुरण यंत्र असतं ना त्याच्यातून ती स्मॅश करून घ्यायची, कारण त्याच्या आतमध्ये बिया असतात, तर आपल्याला बिया घ्यायच्या नाही. त्याच्यामुळे ती करवंद जी उकडली ना की बघा लगेच नरम पडतात. आणि ती गरम असतानाच आपल्याला पुरण यंत्र जे असतं ना त्याच्या साच्यावरती पावभाजीचा जो चमचा असतो ना, ज्याने आपण पावभाजी घाटतो, त्याने आपण हे करवंद अशी घाटून घ्यायची. थोडासा ढीग असतो, कारण का एकदम म्हणतात ना ताजी झाडावरची काढलेली, त्यामुळे ढीग जास्त होता. जर अशी 2-3 दिवसाआधीची असतील ना तर करवंद, तर त्याला एवढा ढीग लागत नाही. तर बघा अशी छान घाटून घ्यायची आणि त्याचा जो गर पडतो ना त्याच्यातच तोच आपल्याला घ्यायचा, फक्त पल्प त्याचा. ते तुम्हाला वाटतंय तेवढीशीच करवंद, पण ह्या एवढीशा करवंदाचा पण 4 ग्लास सरबत झालेला आहे माझं. म्हणजे मी तुम्हाला सांगते, कारण करवंद ही मुळात आंबट असतात. उकळल्यानंतर थोडा त्याचा आंबटपणा जरी जात असला तरी पण म्हणतात ना आंबटपणा हा असतो, पण कोणताही पदार्थ आपली मुख्य चव सोडत नाही. तर छान अशी घाटून घेतल्यानंतर जो पल्प होता ना तो काढून घ्यायचा चमच्याच्या साहाय्याने, आणि त्या पल्पमध्ये आपण पहिली ना पिठी साखर घालून घ्यायची आहे. खरं सांगते, आपण पिकलेल्या करवंदाचं सरबत बऱ्याच वेळा पियाला असेल, त्याचा जामही खाल्ला असेल, पण तुम्ही कच्च्या करवंदाचं आहे ना तुम्ही खरंच सरबत पिऊन बघा, अप्रतिम लागतं. बऱ्याच जणांना हे माहितीही नसेल, पण खरंच सांगते अप्रतिम लागतंय, नक्की करून बघा. कारण पिकलेल्या करवंदाचं सरबत आपल्याला असंही बॉटल्समध्ये बाहेर मिळतं, पण कच्च्या करवंदाचं कुठे मिळत नाही. त्यामुळे हे करून बघा तुम्ही आणि तुम्हाला खरंच आवडेल. म्हणजे जे पन्ह पितात ना त्यांना तर हे आवडणारच आहे, पण ज्यांनी कधी पन्ह नसतील पियाले ना पण करवंद आवडत असेल तर नक्की करून बघा. तर छान असं ना तो पल्प आधी पहिला घोटून घ्यायचा जो आपण काढून घेतला, आणि त्याच्यामध्ये मग आपण जी आपली रोजची साखर आहे ना ती मी आता आज पहिल्यांदा साखरेचाच केलाय, कारण मिस्टर पहिल्यांदा पिणार होते, पण हा गुळाचाही छान लागणार, पण मी साखरेचाच केलाय. कारण कसं आहे, जो पहिल्यांदा पितो त्याला ऍक्च्युली चव म्हणतात ना साखरेचा गोडवा आणि गुळाचा गोडवा यात थोडासा फरक पडतो चवीचा, म्हणून मी पहिल्यांदाच त्यांच्यासाठी करत होते म्हणून साखरेचाच केला. तर साखर अशी छान मिक्सरला करून घेतली, जास्त लागत नाही आणि पल्प पण बघा थोडासाच आहे. आधी तुम्हाला नसेल म्हणजे म्हणतात ना ट्राय करण्यासाठी तुम्ही आधी थोड्याशाच करवंदाचा ट्राय करून बघा पल्प किती आहे, थोडासाच आहे आणि साखरही जास्त लागत नाही, जेवढा पल्प आहे त्याच्या दुप्पट पेक्षा थोडी कमी साखर लागते. तर ती पहिली छान आहे ना पल्प आणि साखर एकमेकांमध्ये छान अशी मिक्स करून घ्यायची, जेणेकरून ज्या पल्पमधला जो आंबटपणा असतो ना तो साखरेसोबत मिळून त्याचा गोडवा निर्माण होतो म्हणून. आणि त्याच्यामध्ये आपल्याला किंचित आहे ना वेलची पूड घालायची आहे, तुम्ही ती नाही घातली तरी चालेल, पण एक म्हणतात ना थोडीशी वेगळी चव येण्यासाठी म्हणून त्यात थोडीशी किंचित अशी वेलची पूड घालायची आहे. बर्फ घालायचा आहे कारण थंडाव्यासाठी, जर बर्फ पाणी जर तुमच्याकडे थंड असेल तर प्रश्नच नाही. आणि मी इथे थोडासा ना फूड कलर वापरलाय आणि तो पण सांगते का, तो पण ऐच्छिक आहे, तुम्हाला घालायचं असेल तर. मला वाटतं ना सरबत असं दिसायला छान वाटतं ना आणि कलरफुल असेल तर बघा सगळ्यांना पियायची इच्छा होते. बाकी हा फूड कलर घालणं न घालणं ऐच्छिक आहे, तुम्ही नाही घातला तरी त्या सरबताचा कलरही छान दिसतो. फक्त एवढंच की कच्चं करवंद आहे म्हणून त्याचा हिरवा कलर येण्यासाठी मी थोडासा किंचित त्यात फूड कलर घातलाय. तर छान हे असं मिक्स करून घ्यायचंय आणि तुम्हाला हवं तेवढं पाणी त्याच्यात घालायचंय आणि थंडगार चिल्ड हे तुम्ही सरबत पिया, खरंच सांगते अप्रतिम लागतं. नक्की यावेळीची सीझनला जर तुम्हाला कच्ची करवंद मिळाली तर त्याचं सरबत नक्की करून पिया आणि मी सांगते तुम्हाला खरंच आवडणार, ही माझी गॅरंटी. आणि आपल्याला आता तिसरा पदार्थ करायचा आहे तो आहे करवंदाचं लोणचं. बऱ्याच जणांना करवंद आवडत पण असतील, मला करवंदाचं लोणचं खूपच आवडतं. तर त्याच्यासाठी ना करवंद पहिली मिठाच्या पाण्यामध्ये तर ठेवायचीच आहे, पण थोडंसं म्हणतात ना थोडा वेळ नाही ठेवायची, जास्त वेळ ठेवायची नाहीये, थोडा वेळच ठेवायचे. त्याच्यानंतर ती करवंद मस्त अशी कपड्यावर घालून ना पुसून घ्यायचे, कारण हे आपण उन्हात ठेवणार नाही, आपण असं लोणचं करतो त्यात पाण्याचा अंश नाही राहायला पाहिजे, म्हणून ती छान पुसून घ्यायचे. हे ठेवणीतलं लोणचं नाही आहे, हे रोज वापरायचं लोणचं. जर तुम्हाला ठेवणीतलं करायचं असेल तर ते तुम्हाला उन्हात करवंद थोडीशी वाळवावी लागतील. तर हे मी आता रोज खाण्यासाठी म्हणून केलेलं आहे. त्याच्यानंतर मी त्याला चीर देते, कारण जो मसाला आपण घालणार ना तो शेवटपर्यंत आतमध्ये त्याच्यात जर मुरला ना तर करवंद खरंच खूप छान लागतात. तर ऐच्छिक आहे तुम्हाला करायचं, जर तुम्ही उन्हात सुकवणार असेल तर तुम्ही नाही केलं तरी येतं, कारण उन्हात वाळवल्यामुळे ती थोडीशी नरम पडलेली असेल, त्याच्यात मग मसाला मुरतो. तर इथे मी रेडीमेडच मसाला घेतलाय, थोडीशी हळद घातली आहे आणि आपला जो बेडेकरचा जो मसाला येतो ना लोणच्याचा, म्हणजे तुम्ही कोणताही लोणच्याचा मसाला घ्या, तुम्ही इथे बेडेकरचा लोणचा मसाला घेतलेला आहे आणि त्यात ऑलरेडी हिंग आहे, तरी सुद्धा मी फोडणीत हिंग घालणार आहे. आणि इथे मी थोडीशी ना साखर वापरली आहे, दरवेळी गुळ वापरते, यावेळी बेटा थोडीशी साखर जरा असं आंबट गोड तिखट अशी चव आणण्यासाठी, आणि मीठ घातलंय म्हणून मी थोडीशी यावेळी साखर वापरली. दरवेळी मी वापरत नाही, पण यावेळी म्हटलं चला थोडंसं एक आंबट गोड तिखट अशी चव आणूया करवंदाच्या लोणच्याला, म्हणून मी सगळं मिक्स करून त्यात थोडीशी साखर घातली आहे. त्याच्यानंतर तेल छान गरम करून घ्यायचंय आणि त्याच्यात राईची फोडणी घालायची आणि मग गॅस बंद करायचा आणि नंतर मग त्याच्यात हिंग घालायचंय. आणि आता मी ही उन्हात दाखवली नसल्यामुळे ते थोडासा तरी त्यात पाण्याचा अंश आहे, म्हणून हे जे कडकडीत तेल आहे ना मी तेच तेल डायरेक्ट त्याच्यात ओतणार आहे, कारण त्याच्यामध्ये पाण्याचा अंश थोडासा आहे आणि ती मुरली पाहिजे, म्हणून मी ते कडकडीतच तेल त्याच्यात ओतणार आहे. तर अशा प्रकारे बघा तुमचं करवंदाचं लोणचंही छान तयार होतं. आणि नंतरचा प्रकार आहे ते म्हणजे खारातली करवंद. बऱ्याचदा बघा आपण वरण भात करतो आणि तोंडी लावायला आपण खारातला जसा आंबा घेतो ना तसं तुम्ही खारातली करवंदही घेऊ शकता. तर थोडा वेळ बघा मी उन्हात ठेवली आणि त्याच्यानंतर ती मीठ एका बरणीमध्ये जाडं मीठ आणि पाणी ठेवायचं आणि त्याच्यात ही करवंद घालून ठेवायचे, छान लागतात ही पण करवंद. तर नक्की या सगळ्या तुम्ही रेसिपी ट्राय करून बघा आणि आवडल्यास सांगा. तर असा होता आजचा कच्च्या करवंदा स्पेशल व्हिडिओ. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नेहमीप्रमाणे लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटू लवकरच नवीन व्हिडिओ, तोपर्यंत सगळ्यांना बाय.